तर हे काय आहे? प्रायमरी मूळ. प्रायमरी रूट म्हणजेच काय म्हणतो आपण त्याला? प्राथमिक मूळ आहे हे पूर्ण मोठं, समजते? आणि ह्याला जे बारके बारके मुळ फुटलेले आहे ह्याला काय म्हणायचं? सेकंडरी रूट किंवा उपमूळ. काय म्हणतात? उपमूळ किंवा सेकंडरी रूट. समजलं? आता पुढे त्याच बघा, प्रायमरी रूट म्हणजे काय? हे मोठं आहे, समजते? म्हणजे त्याला आपण प्राथमिक मूळ म्हणतो. आणि सेकंडरी रूट जे आहे ते उपमूळ आहे, जे त्याला त्याच्यापासून जोडलेले सगळे. आणि त्यानंतर त्याच्यावरती काय आहे? रूट हेअर, म्हणजे मुळांना काय असतात? केस असतात. आता काही काही मुला मुळांना असतात आणि काही काही मुळांना नसतात. बघा, आता त्यानंतर त्याला काय आहे? रूट कॅप आहे, मूळ टोपी पण आहे, जे की त्या मुळाला काय करणार आहे? संरक्षण करायचं काम करतं. समजते? रूट आणि टॅपरूट म्हणजे तंतुमय मूळ आणि सोट मूळ आहे. तर सोट मूळ कसं आहे? त्याला प्राथमिक मूळ असल्यामुळं ते झाड जे असतं ते मजबूत असतं, समजते? आणि फायब्रस रूट म्हणजे उदाहरणार्थ बघा, गहू आहे, ज्वारी आहे, मका आहे, त्याच्यामुळं कशा असतात? तंतूसारखे म्हणजे केसांसारखे फायब्रस असते. म्हणजे जरा जरा हवा वगैरे आली तर ते पिकं काय होतात? झोपली जातात, म्हणजे नुकसान होतं पिकांचं. तसं सोट मूळ ज्याला ज्या झाडाला आहे किंवा टॅपरूट, उदाहरणार्थ चिंच, हे झाडं किती मजबूत असतात बघा, जास्त वारं वगैरे आलं तर ते लगेच झोपत नाही, म्हणजे मजबूत थांबतात. म्हणजे आपल्याला ह्याच्यावरनं काय सांगायचंय की रचना कशी आहे झाडांची. तर आधी हे.